तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघालो लोणारला. तर आपल्याला जात होतं आपलं कोर्टाच्या तारखेवर आणि पप्पाला थोडंसं काम पण होतं म्हणून आपण निघालो सोबत. मग काय, पहिल्यांदा आलो आपण कोर्टाकडे. कोर्टाकडे आलं तर आपल्याला काय माहित नव्हतं, म्हणून पप्पा म्हणे, बा यो रस्ता इकडे जाते कोर्टा. आमच्या गावाच्या जवळचा रस्त्यावर होता, म्हणून काय आपण पहिल्यांदा चाललो. आलं तर असं काहीतरी कोर्ट होता, बाहेरून सीन आणि आतून पण आपले काका बसले होते, जे आपली केस लढतात, वकील काका. तर पण आपण बोललो जरासं, बोललो गेलो झाल्यानंतर मग काय आपण निघालो आता कोर्ट पाय. पण काय हिंडेल नाही गिंडेल नाही, व्हिडिओ पण अलाउड नव्हते. कसे मसे काढले आपण थोडे थोडे व्हिडिओ गिडिओ काढणं झाले. मग पप्पांचं आपलं सगळी कोण हिंडून दाखवलं बा इथं इथं हे. पण मला ते सर्वात जास्त फक्त विमलच्या डागात दिसले, म्हणून काय ते पाहिलं. सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो लोणारमध्ये. तर कारण आपल्या थोडेसे पाईपलाईनचे आपले सामान घेणं होते, कारण आपले पाईपलाईनमध्ये 2 in 1 करायची होती. मग काय पहिल्यांदा आलो आपण दुकानावर. आल्यानंतर त्या काकांना सांगितलं, बा एवढे एवढे तुम्हाला हे सामान लागते आणि एवढे एवढे काम आहे. मग काय घेतलं तर सगळं सामान. आता निघालो आपण टोकन यंत्र पाहिलं, इथं तर काय सध्या नव्हतं अवेलेबल. मग काय दुसऱ्या दुकानावर पाहिलो, कारण आता सध्या मार्केट आहे, तर मग काय कुठं पण माल नसतेच एवढा तेवढा. मग काय आता निघालो आपण टोकन यंत्र पाहिलं. मग काय हे एक दुकान दिसलं, मग तिथं पाहिलं, तिथं एक होतं बा तुम्हाला जे पाहिजे ते नाही. मग काय म्हणलं बा आपलं सगळं बॅड लकच आहे. मग काही दुसऱ्या दुकानाकडे निघलो, तिथं पण पाहिलं तर तिथं पण नाही सापडलं. सगळी कोण पाहिलं तर आपलं बॅड लकच आहे. म्हणलं बा चला बस झाला आज घरी. मग काय निघालो आपण आता घराकडे. बस हा व्लॉग इथं समाप्त करतो. भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर घालत आपल्या चॅनल लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आता भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय. अरे बाबा, पाहतो तर सबस्क्राईब पण कर जाय. इकडे गरीबाचा विचार कर बाबा थोडा.